तेलंगणाहून जळगाव खानदेशकडे निघालेल्या पद्मसिंह पाटील आणि त्यांच्या पत्नी नम्रता पाटील या दाम्पत्याचा शोध अखेर भयावह स्वरूपात लागला. सलग काही दिवस बेपत्ता असलेल्या दाम्पत्याची कार वडनेर भोलजी परिसरातील एका बंद पडलेल्या निर्जन विहिरीत आढळून आला. या घटनेने संपूर्ण भागात खळबळ उडाली. पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने कार बाहेर काढली असता कारच्या आतच दोघांचे निर्जीव आणि सडलेल्या स्थितीत असलेले मृतदेह आढळले. या दृश्याने घटनास्थळी उपस्थितांचे हृदय पिळवटून निघाले. या प्रकरणात सध्या अपघातापेक्षा अधिक गंभीर बाबी उघडकीस येऊ लागल्या आहेत. विहीर अनेक वर्षांपासून बंद होती. परिसर पूर्णतः निर्जन व अंधारमय आहे. तसेच रस्त्यापासून थोड्या अंतरावर असल्याने सरळ कार त्या विहिरीत जाऊन कोसळणे अत्यंत अशक्य मानले जात आहे. गाडीवरील आघाताचे ठसे, वाहनाचा अंदाजित वेग तसेच परिसरातील टायर मार्क्स यापैकी कोणतीही बाब सध्या अपघाताशी जुळत नाही. त्यामुळे या घटनेत घातपाताची शक्यता अधिक बळावत असून पोलिसांचाही प्राथमिक अंदाज त्याच दिशेने झुकत असल्याचे समजते. स्थानिक नागरिकांमध्ये या दुहेरी मृत्यूमुळे भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक जण हा सरळ सरळ अपघात नसून योजनाबद्ध गुन्हा असल्याचा संशय व्यक्त करत आहेत. काहींच्या मते दाम्पत्यावर आधी हल्ला करून कार विहिरीत ढकलण्यात आली असावी, तर काहींनी हे एखाद्या आर्थिक किंवा वैयक्तिक वैरातून घडलेले कृत्य वाटत आहे. मात्र नेमकी सत्य परिस्थिती तपासातूनच समोर येणार आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाचा तपास संशयित मृत्यू म्हणून सुरू केला असून गुन्हे शाखेचे विशेष पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. विहिरीचा परिसर, कारची तांत्रिक तपासणी, mobile location, C C T V footage आणि दाम्पत्याचे शेवटचे हालचाली यांचा सखोल अभ्यास केला जात आहे. लवकरच या गूढ दुहेरी मृत्यूचे खरे सत्य समोर येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.